नमस्कार. श्री क्षेत्र बुवाजी बाबा दिग्रस इथून इंदापूर इथलं श्री बाबीर बाबा तिथल्या देवस्थानापर्यंत आपली ही जी दिंडी आजपासून सुरू होत आहे. पुढचे 9 दिवस सर्व भाविक पायी चालणार आहे ह्या दिंडीमध्ये आणि सर्वच जण आज इथे माझ्या महिला मंडळ सुद्धा सगळ्या आलेल्या आहेत दर्शनासाठी आणि आपल्या सर्व भाविकांना पुढे जाण्याच्या शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण आज इथे उपस्थित आहेत. अतिशय सुंदर अशी ही दिंडी आणि अतिशय सुंदर असा हा रथ आज इथे सजवला गेला आहे आणि सर्व भाविक हजारो संख्येने इंदापूरला 9 दिवस पुढे पायी चालणार आहे. खरं तर हा माझा पहिलाच वर्ष आहे इथे आणि जसं सर्वजण म्हणाले पुढच्या वर्षी येईल जोडीनी आणि डॉक्टर साहेबांचं ओपीडी चालू होतील असं आपण नियोजन करू, म्हणजे आपल्या सर्व ग्रामस्थांना त्यांचा इथे असल्याचा फायदा नक्की होईल.
शिबिर ठेवू ना.
एक आरोग्य शिबिर आपण ठेवू, ते कॅन्सर तज्ञ आहेत, आपल्या सर्व लोकांचं ते तपासणी करतील, असं काहीतरी आपण नियोजन त्यांच्यासाठी करू. नक्कीच आपला तालुका जो आहे हा आपण देवाला मानणारे लोक आहोत, आपण वारकरी संप्रदायाला मानणारे लोक आहोत, आपण संतांना महात्म्यांना मानणारे आपण लोक आहोत आणि ही जी परंपरा आहे ती वर्षानुवर्ष आपल्या तालुक्यामध्ये चालत आलेली आहे. माझ्या मते 35 वर्ष, जसं दाजी म्हणाले की ही दिंडी 35 वर्षापासून चालली, तसं बघितलं तर म्हणजे माझ्या जन्मापासून चालली अशी ही दिंडी आहे. आणि नक्कीच सर्व तालुक्याचे आणि दिग्रस ग्रामस्थांचे आशीर्वाद जे आहेत ते थोरात परिवारावरती नेहमी राहिलेले आहेत आणि साहेब सुद्धा नेहमी आपल्यासाठी नेहमी कार्यरत असतात, नेहमी आपल्या जिथे गरज असेल जसं दाजींनी सांगितलं ते नेहमी आपल्या पाठीमागे खंबीरपणे असे उभे असतात. त्यांना जमलं नाही म्हणून त्यांनी आज मला इथे आवर्जून पाठवलं आहे. तुमच्या सर्वांना शुभेच्छा द्यायला सुखरूप जा आणि खूप खूप शुभेच्छा तुमच्या सर्वांना आहे आणि त्यांच्याकडनं मी खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
जबाबदारी न्याय हक्काची.